महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झाल्यानंतर राज्यातील विविध जिल्ह्यात लाडकी बहीण सोबत आपला देवाभाऊ संवाद साधणार या बाबीवर सभा घेण्यात आल्या. नागपूर जिल्ह्यातून काटोल येथे लाडकी बहीणच्या नावाखाली भव्य सभा घेण्यात आली. या सभेत आलेल्या महिलांनी लाडली बहीण योजनेच्या समर्थनात आल्याच्या प्रतिक्रिया दिल्या.
आले आता येऊ तर आपण लाडक्या बहिणीबद्दल काय सांगा?
अं, म्हणजे अं, खूप हॅपी आहे. कधी म्हणजे महिन्याचे पैसे आतापर्यंत म्हणजे कधी पंधराशे रुपये म्हणजे कधी नवऱ्याने सुद्धा टाकले नाही आणि म्हणजे एक वेगळी म्हणजे हॅपीनेस आहे आणि खूप छान वाटत आहे असं.
लाडक्या बहिणीबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता? तुमचे पैसे जमा झाले का? तुमचं नाव सांगा.
झाले ना आमचे पैसे जमा.
ना- नाव सांगा, नाव सांगा.
संगीता राजेंद्र पाटील,
बर.
सिंधी उमरी.
याच्या अगोदर तुम्हाला काही लाभ भेटला का?
नाही, लाभ बी काही नाही मिळाला, पण तीन हजार रुपये जमा झाले आता.
या कार्यक्रमासाठी आले तुम्हाला तुम्हाला कसं वाटतं आणि तुमचे पैसे जमा झाले का? हे नाव.
हो, माझे अ, पैसे जमा झालेले आहेत आणि लाडक्या बहिणीचे पैसे मिळाल्यामुळे मला अत्यंत आनंद आहे.
सामान्य राजकारणामध्ये तुम्ही काय कसं मतदान कसं करणार?
ज्यांना ज्यांनी आपल्याला पैसे दिले आपण त्यांनाच मत देऊ ना.